नमस्ते आई बाबा, कशा आहात? तर आढाव आढाव बाबांना आज LUMI 777 मॅटची थेरपी भेटलेली आहे. आढाव बाबांना मी आज विचारते की बाबांना थेरपी घेऊन कसं वाटतं? बाबा, या.
छान वाटतं, मला बरं वाटतं.
हे घ्या, बसा. हे घ्या. इकडे बघा, पुढे बघा, पुढे बघा. कसं वाटतं बाबा तुम्हाला ती LUMI 777 ची मॅट थेरपी घेऊन?
मला चांगलं वाटतं. मला आता दुसरा दुसरा टाइम घेतो मी आता. काल पण घेतला, आज पण घेतो. आणि मला सांगितलं का तुम्ही महिनाभर घ्यायला पाहिजे, तुम्हाला पूर्ण आराम मिळेल. ठीक आहे, घेऊया सर्व. आता आराम तर चालू झाला आहे आराम.
2 दिवसात तुम्हाला फरक जाणवला का?
दोन दिवसात फरक जाणवला आपल्याला. छान आहे, सगळ्यांनी घ्या, फायदा आहे सर्वांना. काय मला झाला, तुम्हाला पण होईल. चांगले आहे.
छान वाटलं ना तुम्हाला?
छान वाटलं, छान वाटलं, एकदम छान वाटलं.
छान वाटलं. रिलीफ भेटली ना तुम्हाला?
हो, रिलीफ. धन्यवाद.
Thank you बाबा. तर बाबांना LUMI 777 MAT घेतल्याने खूप छान असा फरक पडलेला आहे. बाबा बाबा दोनच दिवस थेरपी घेत आहेत, तर बाबांना असा छान फरक पडलेला आहे, त्यांना रिलीफ पण झालेला आहे. त्यांना प्रॉब्लेम्स आहेत तर त्यांचे लवकरात लवकर LUMI 777 मॅटनी कमी हे होणारच आहे. तसेच तुम्ही रेग्युलर या आई बाबा, रेग्युलर थेरपी घ्या. रेग्युलर थेरपी घेतल्याने तुम्हाला काय होणार आहे? चांगला असा हा फरक पडणारच आहे. फक्त येताना तुम्ही काय करायचं आहे? येताना दोन आई बाबांना फक्त घेऊन यायचं आहे तुम्हाला. आम्ही रेग्युलरली सांगतो की दोन आई बाबांना तुम्ही घेऊन येत चला. तुम्ही जसे बरे होत आहे तसे दुसऱ्याही आई बाबांना बरं करत चला. ते पुण्य तुम्हाला मिळून जाईल. त्यासाठी रेग्युलर या आणि रेग्युलर थेरपी घ्या. Thank you.